तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो नाही नाही दादा द्या त्याची शिफारस दादा करा दादा पीडीसीसी बँकेतनं त्याला पैसे द्या दादा एम एस सी बँकेतनं पैसे द्या लोय गुळगुळ गुळगुळ होतं त्यांचं खर काय खरं नाही कधी कधी आमच्या धनुभाऊला माणसंच कळत नाही त्याच्यामुळे गाडी बिघडती तो माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस या पद्धतीनं अरे बजरंगा तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल छाती फाडली की तसं होईल ही दिसल ती दिसल छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार आहे काय युगे का पाहण्याच्या हनुमानांची चा? छाती ती फाडलेली वेगळी तू कुठं बजरंगात तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला ते बार्शी मध्ये त्याचा कारखाना चाललाय इथं त्याचा कारखाना चाललाय बरं चाललं होतं त्याला काय अवदासा आठवली कोणाला माहिती आणि ते एकदम उभंच राहिले बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे याचा विचार करा आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला अरे त्याच्या पोरीला त्याला नगर ग्रामपंचायती नगरपालिकांनी निवडून आणता अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय लय तुझं भारी काय त्याचा भारी चालला नाही तुम्ही काय काळजी करू नका तुम्ही अजिबात मनात वेगळं काही आणू नका हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुंतदारांना बरोबर घेऊन मावळे बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होता जीवा म्हणून वाचला शिवा हे आपण विसरता कामा नये आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाद्यांची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे त्याचा विसर पडता कामा नये निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु जे अंतर वाढतं समाजात जी तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो मित्रांनो मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय मतदारांना सांगायचं आहे तुम्ही काही काळजी करू नका आम्ही सरकारमध्ये यंदा सरकारमध्ये असताना मी मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी भाग बांधवल केलं किती एक हजार कोटी मी विचार केला नाही ना? हा कुठल्या जातीचा हा कुठल्या धर्माचा हा कुठल्या पंथाचा शेवटी सगळे आपण भारतीय आहोत याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्या प्रकारे त्यांच्या पण मुलांना मुलींना व्यवस्थितपणे कर्ज जसं अण्णासाहेब पाटील महामंडळात मराठा समाजाला मिळतं जसं इतर मागासवर्गीयांच्या करता तो कर्ज आपण उपलब्ध महामंडळातर्फे करून देतो महाज्योती आहे सारथी आहे माझ्या मागासवर्गीयांच्या करता आहे माझा मातंग समाज म्हणायचा दादा आम्हाला अन्याय होतो बार्टीचा जास्तीत जास्त उपयोग नवबौद्धांना होतो तिथंही लक्ष घातलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यांच्याकरता आरटी केलं बार्टी बाकी नवबौद्धांना मातांगांना आरटी शेवटी सर्वजण आपली माणसं आहे ह्या पद्धतीनं इतर पण समाजाला वेगवेगळी महामंडळ आपण काढून दिलीत आणि अशा पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय अल्पसंख्याक विभागाला पण जास्तीचा निधी दिला नदनजय तुला आठवत असेल माझ्या चेंबरला मिटिंग झाली हसन मुश्रीफ होते आपला अब्दुल सत्तार होता बाकीचे सगळे अधिकारी पदाधिकारी होते आणि त्यामध्ये माझा अल्पसंख्याक सांगत होता उर्दूच्या शाळा बांधायला आम्हाला निधी नाही दफनभूमीला वॉल कंपाऊंड करायला निधी नाही दफनभूमी करायला निधी नाही अशा वेगवेगळ्या शादी खाण्याला निधी नाही यावेळेस ह्या सगळ्या कामाला निधी दिला तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निधी देण्याचं काम झालेलं आहे बाळासाहेब तुझ्याकड पण निधी आला धनंजय तुझ्याकड पण निधी आला असा भेदभाव केला नाही शेवटी सगळी आपली माणसं आहेत याचा विचार आम्ही लोकांनी केला त्याच्यामध्ये वक बोर्डाच्या जमिनी काही जण लाटायला निघाली त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये दुरुस्ती केली या पद्धतीनं आमचं सा काम चाललेलं आहे मला अल्पसंख्याक समाजाला पण सांगायचं सा। आहे तुम्ही घाबरू नका आम्ही तुमच्या पाठीशी तुमच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही हे काही काही सांगतात अरे आता ही सरकार आलं की यांना गोळा करतील पाकिस्तानला पाठवतील काय तुमच्या बापाच्या घरचं आहे पाकिस्तानला पाठवायला काही पण बोलता काही पण सांगता खोटा नाटा प्रचार करता त्याच्यामध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला त्यांच्या सम्रभावस्था निर्माण करायला सांगतात की आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार घटना बदलणार आता निवडणुकाच होणार नाही असलं सांगायला मागं पुढं बघत नाही अरे शाणे काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी कधी संविधान दिन साजरा करण्याचा विचार केला नाही नरेंद्रभाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सा सन्मान ठेवण्याच्या करता समा त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला सुरू केला आहे दरवर्षी संविधान दिन सुरू केलाय ह्या काँग्रेसवाल्यांनी घटना लिहून घेतली संविधान लिहून घेतलं आणि त्याच्यामध्ये बा बाबासाहेब जेव्हा उभे राहिले काँग्रेसवाल्यांनी विरोधी आमदार खासदार उभा केला आणि बा बाबासाहेबांना पाडलं तुम्हाला जर बाबासाहेबांच्या बद्दल एवढं प्रेम आहे आता दाखवता तर हयात असताना त्यांना का पराभूत केलं का नाही बिनविरोध निवडून दिला महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे काही लोकांना बिनविरोध निवडून द्यायचा यंदा सुरतचा आणि मला वाटतं इंदोरचा खासदार बिनविरोध निवडून आलाय ह्याची पण नोंद माझ्या मागासवर्गीय समाजाने या निवडणुकीच्या निमित्तानं घेतली पाहिजे असं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं मित्रांनो राष्ट्र मोठं झालं तर महाराष्ट्र मोठा होईल ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका होती आणि आम्ही नेमकं त्याच रस्त्याने चाललो आहे आम्ही विकासाच्याकरता ही भूमिका घेतली त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या माणसाला पण मदत झाली पाहिजे हा आमचा दृष्टिकोन आहे त्याच्यातनं केंद्रामध्ये मुंडे गेल्या तर तिथं रेल्वेचे प्रश्न करता निधी आणण्याचं काम करती। ते करतील त्याच्या संदर्भामध्ये इतर बाबतीमध्ये नॅशनल हायवेची कामं असतील बीच ब्रिजची कामं असतील त्याच्यामध्ये आत्ताच मी आमच्या डॉक्टर शिवसागरांशी बोल